मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये नाशिक येथे परंपरेचा जो कुंभमेळा आहे तो संपन्न होणार आहे. या अनुषंगाने कुंभमेळा सुरू होण्याच्या अगोदरच हा कुंभमेळा चर्चेमध्ये आलेला आहे. नाशिक येथील जी तपोवन भूमी आहे, जी प्रभू रामचंद्राची भूमी आहे, जी साधू संतांची भूमी आहे, जी ऋषीमुनींची भूमी आहे, या भूमीमध्ये जी झाडांची कत्तल होत आहे या अनुषंगाने चर्चा सुरू आहे. परंतु अशामध्ये लक्षात ठेवा, नितेश कराळे यांचं नाव सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. यांचं एक विधान आहे, ते विधान नेमकं काय आहे ते पहा, मग त्यावर आपण पुढे चर्चा करणार आहोत. नितेश कराळे म्हणाले की गांजा फुकायला कुंभमेळ्यात संत येणार आहेत, त्यांच्यासाठी पंचवीस हजार करोड आहेत शासनाकडे आणि जिल्हा परिषद शाळेचा वार्षिक खर्च आहे दोन हजार करोड. या देशाच्या भवितव्यासाठी सरकार दोन हजार करोड खर्च नाही करू शकत, हा माझा प्रश्न आहे देवा भाऊले. आता मित्रांनो, कुंभमेळा होणार आहे, टीका करण्यात काही अर्थ नसतो, लक्षात ठेवा. ज्या चुकीच्या गोष्टी आहेत, झाडं तोडणं असेल याला विरोध झाला पाहिजे, किंवा अन्य गोष्टी आहे, तिथं येणारे साधू जर गांजा ओढत असतील तर शंभर टक्के टीका झाली पाहिजे. कारण गांजा हे धर्माच्या अंतर्गत येतं का? अजिबात येत नाही. कोणी व्यसन करत असेल, कोणी बुडी बिडी फुकत असेल, कोणी गुटखा खात असेल, साधू म्हणून भगवा वस्त्र धारण केल्यानंतर, अंगाला भस्म लावल्यानंतर जर कोणी अशा व्यसनाच्या आहारीत जर दिसत असेल तर त्यावर शंभर टक्के टीका झाली पाहिजे. परंतु विनाकारण कुंभमेळ्याला विरोध करण्यात काही अर्थ नाही, कारण ती परंपरा आहे, हजारो वर्षाची परंपरा आहे, तो होणारच आहे. तो पर्यावरणपूरक कशा पद्धतीने होईल किंवा त्यामध्ये ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्यावर चर्चा होऊ शकते. आता लक्षात घ्या, परंतु मला एक गोष्ट एका गोष्टीकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. ही एक पोस्ट मी पाहिली आणि त्या पोस्टमध्ये लगेच खाली एक अंधभक्ताची एक कॉमेंट आली. तो अंधभक्त काय म्हणतो, हिरव्याची पैदाईस आहे ही. नितेश कराळे काय म्हणाले आणि लगेच त्याला कॉमेंट काय, ही हिरव्याची पैदाईस आहे. हिरव्याची पैदाईस म्हणजे काय, यांना मुस्लिम धर्मावरून बोलायचं आहे. आता लक्षात घ्या, मग जर गोष्ट जर निघालीच असेल तर तुकाराम महाराजांनी काय म्हटलेलं आहे हे मी रोज सांगत आहे. कुंभमेळ्याला तुकाराम महाराजांनी निरर्थक कर्मकांड म्हटलेलं आहे, म्हणजे ज्यामधून काही प्राप्ती होणार नाही, कोणालाही कसलाही फायदा होणार नाही. म्हणजे आध्यात्मिक, धार्मिक, सांस्कृतिक, आत्मिक कसलाही फायदा या कुंभमेळ्यामधून होणार नाही. आता आर्थिक फायदा कोणाला होईल? जे पुरोहित आहेत, जिथं त्यांना दान दक्षिणा भेटेल, ज्यांना कंत्राट भेटेल. आजच्या काळामध्ये, तुकाराम महाराजांच्या काळामध्ये कंत्राट वगैरे नव्हतं. आजच्या काळामध्ये कंत्राट, गुत्तेदारी, तिथं पैसा, भ्रष्टाचार किंवा अन्य सुविधा, हॉटेल्स वगैरे या माध्यमातून कोणाला काय फायदा व्हायचा आहे तो होईल. जो मूळ उद्देश आहे आध्यात्मिक, तो फायदा कोणालाही होणार नाही, हे तुकाराम महाराजांनी सांगितलेलं आहे. परंतु संस्कृती आहे, परंपरा आहे, ती सुद्धा टिकली पाहिजे. परंतु ही, ही अंधभक्ताची जी मानसिकता आहे, नितेश कराळे म्हणाले ठीक आहे, त्यांची तळमळ आहे शाळेसाठी, आणि शाळांची अवस्था काय आहे, सरकार मग कोणतंही असो, आपण केवळ भारतीय जनता पार्टीवर टीका करून उपयोग नाही. आज उद्धव ठाकरे जरी चीफ मिनिस्टर असते किंवा काँग्रेसचा जरी चीफ मिनिस्टर असता महाराष्ट्रामध्ये, तरी सरकारी शाळांची अवस्था हीच राहिली असती. हे बघा, सिस्टममध्ये कोणता पक्ष येत आहे हे महत्त्वाचं नाही सध्याच्या काळामध्ये. कारण भारतीय जनता पार्टी जरी आली किंवा कोणीही आली तरी आता सत्तेमध्ये हेच लोक आहेत, लक्षात ठेवा. सरकार कोणाचंही येवो, सत्तेमध्ये हेच लोक राहणार आहेत. अशा पद्धतीची आता सिस्टम बनलेली आहे आणि तुम्हाला आम्हाला येड्यात काढण्याचे धंदे सुरू आहेत. आणि या सर्व ही सर्व सिस्टम समजून घेणं गरजेचं आहे. आणि यामध्ये यांनी एक अंधभक्तांची फौज तयार केलेली आहे. यांना तर काही कळायला मार्ग नाही, ना धर्म कळायला मार्ग आहे. अरे तुकाराम महाराजांनी तर किती जहाल शब्दामध्ये टीका केलेली आहे. तुकाराम महाराजांच्या अभंगानुसार, तुकाराम महाराजांच्या गाथेनुसार सध्या संत नाही व कोणीही नाही. असेल एखादा करोडोमध्ये एखादा अपवाद, परंतु मला वाटत नाही की आज कोणी संत आहे. एवढा एवढा भोंदूंचा बाजार भरलेला आहे. कलियुगी घरोघरी संत झाले फार, तुकाराम महाराज म्हणतात, कलियुगी घरोघरी संत झाले फार, वितभर पोटासाठी हिंडती दारोदार, किंवा पोटासाठी संत झाले तर कलित बहुत. लक्षात ठेवा, तुकाराम महाराजांचे हे उद्गार आहेत. म्हणजे जर तुकाराम महाराजांचं तत्वज्ञान जर सांगायचं म्हटलं किंवा त्यांनी जे मांडलेले मुद्दे आहेत त्यानुसार जर सांगायचं म्हटलं तर नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के भरणा हा भोंदूगिरीचा आहे, पाखंडाचा आहे, अधर्माचा आहे. त्यामधून धर्म शोधून काढणं, त्यामधून धर्म शोधून काढणं एकदम इतकी अवघड गोष्ट होऊन गेलेली आहे, ज्याची तुम्ही कल्पनाही करू शकणार नाहीत, इतकी अवघड गोष्ट होऊन गेलेली आहे. बघा, तुकाराम महाराजांना त्या काळामध्ये कशी अडचण आली, लक्षात ठेवा. तुकाराम महाराज काय म्हणतात, एक अभंग फार महत्त्वाचा आहे. घरोघरी अवघे झाले ब्रह्मज्ञान, अशी परिस्थिती आज आहे. याच्यापेक्षाही ब्रह्मज्ञानाचा स्फोट झालेला आहे सध्या. हा अंधभक्तांचा स्फोट म्हणजे या ब्रह्मज्ञानाचा स्फोटच आहे.
घरोघरी अवघे झाले ब्रह्मज्ञान, परी मेळवण बहुमाजी, निरे कोणापाशी हो एक रज. लक्षात ठेवा, एक रज, एक तुकडा, एक शुद्ध एक शुद्ध ब्रह्मज्ञान कोणापाशी आहे का? एक कण त्याचा तरी द्या रे मज दुर्बळासी नाही. म्हणजे सगळी भेसळ सुरू आहे, लक्षात ठेवा. आणि अशा पद्धतीने अशा पद्धतीने आता आपल्याला गांजा ओढत असला तरी साधू म्हणावं लागतं. गांजा ओढणाराची मंदिरं होतात, गांजा गांजा ओढणाराची आरती होते, लक्षात ठेवा. आता तुकाराम महाराज त्यांना संत म्हणत नव्हते. तुकाराम महाराज देवाला सुद्धा तुकाराम महाराजांनी आव्हान केलेलं आहे, करीसी ते देवा करी माझे सुखे, परी मी त्यासी मुखे न म्हणी संत. त्यांना मी संत म्हणणार नाही. देवा तुला सुखाने काय करायचे ते कर, परंतु मी त्यांना संत म्हणणार नाही. ही भूमिका तुकाराम महाराजांची आहे आणि ही भूमिका समजून घेणं गरजेचं आहे. परंतु आता काय होतंय, नितेश कराळे सॉफ्ट टार्गेट आहे, लक्षात ठेवा. त्यांनाही या वादामध्ये पडायची गरज नव्हती. तुम्ही वेगळ्या अंगाने हे करा. जिल्हा परिषद शाळांची अवस्था नितेश कराळे बोलल्याने, मी बोलल्याने, अजून कोणीही बोलल्याने बदलणार नाही. मुळात ही सिस्टम सिस्टम बदलण्यासाठी, लक्षात ठेवा, बदलण्यासाठी म्हणजे यामध्ये सुधारणा होण्यासाठी मुळापासून काहीतरी जर करायचं असेल तर यासाठी एक मोठी चळवळ उभा राहणं गरजेचं आहे. केवळ सरकार बदलून हे बदलणार नाही, सरकार बदलून शाळांची अवस्था बदलणार नाही, लक्षात घ्या. त्यामुळे हे समजून घेणं गरजेचं आहे. यामध्ये सगळ्यात जास्त वाटोळं बहुजनांचं होत आहे आणि बहुजन समाज पाखंडाच्या आहारी गेलेला आहे आणि त्यामुळे त्यांना शिक्षणाची चिंता नाही. गोरगरिबांचं शिक्षण संपलेलं आहे. ज्याच्याकडे पैसा आहे तो प्रायव्हेट शाळेमध्ये शिकवत आहे. गोरगरीब असाच भिकेला लागणार आहे, लक्षात ठेवा. आणि गोरगरिबांना सुद्धा त्यांचं स्वतःचं काही देणं घेणं नाही, एकतर आकलन नाही, काहीच नाही आणि चळवळी उद्ध्वस्त झालेली आहेत. आणि अशामध्ये एक जे कोणी जर बोलत असेल असं, ठीक आहे, पद्धत चुकली असेल नितेश कराळे यांची, काय झालं असेल, परंतु मुद्दा रास्त आहे. आणि यावरून लगेच हिरवा साप ही कोणती भाषा आहे हे कळायला मार्ग नाही. नितेश कराळे कोण? ओबीसी आहेत, लक्षात ठेवा. विदर्भातील आहेत, ओबीसी आहेत. आणि एका ओबीसी माणसाला, हिंदू माणसाला जर तुम्ही असा हिरवा साप वगैरे म्हणत असाल तर कोणत्या मानसिकतेमध्ये तुम्ही जगत आहात हेच कळायला मार्ग नाही. मग तुकाराम महाराजांना तुम्ही काय म्हणणार? किती ऐसे संत झाले कळी, तोंडी तंबाखूची नळी, भांग भुरका हे साधन, पची पडे मद्यपान, तुका म्हणे अवघे सोंग, तेथे कैचा पांडुरंग. असे एक नाही, अनेक अभंग आहेत, अनेक अभंग आहेत. स्वतः गाथा वाचा. गाथा काही आम्ही लिहिली का? हं? गाथा का गाथा सगळीकडे उपलब्ध आहे ना, वाचा. आणि मग अशामध्ये तुम्ही काय बोलत आहात अंधभक्तांनो, याचं भान ठेवा, याचं भान ठेवून बोला. कुंभमेळा झाला पाहिजे, झाडं वाचली पाहिजेत, पर्यावरण टिकलं पाहिजे, तिथं संडासची वगैरे सोय शासनाने केली पाहिजे. त्या पाण्यामध्ये संडास करता कामा नये, त्या पाण्यामध्ये लघवी करता कामा नये, अशी काहीतरी सुविधा शासनाने करणं गरजेचं आहे. आणि या पद्धतीने तिथं गांजावर बंदी आणा. गा अरे गांजावर बंदी आणा हे काय, यामध्ये धर्माच्या विरोधामध्ये असण्याचा काय संबंध आहे? अरे बाबा, साधू लोकांचा आणि गांजाचा काय संबंध आहे? हा, या साध्या सोप्या प्रश्नाचं उत्तर जर याला गांजावरून जर तुम्ही बोलत असाल, जर गांजाला उत्तर जर हिरवा साप असेल तर तुम्ही एवढ्या खालच्या लेवलला गेलेला आहात. तुम्ही तुकाराम महाराजांचं नाव घेण्याच्या तर लायकीचे अजिबातच नाहीत. तुर्तास आजच्या पुरतं एवढं. तुमचं प्रत्येकाचं मत कॉमेंट करून नक्की कळवा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.